आजच्या या हरिपाठाच्या अभंगाच्या कथारूप हरिपाठामध्ये आपलं स्वागत करतो. माऊलींचा पहिलाच अभंग किती सुरेख आहे बघा, किती सुरेख आहे बघा. आणि मनात प्रश्नांची आंदोलनं या एका अभंगासरशी किती उभी राहतात तेही बघा. बघूयात काही अभंग. देवाची ये द्वारी उभा क्षणभरी, तेणे मुक्ती चारी साधी येल्या. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. असोनी संसारी जीवे वेगू करी, वेदशास्त्र उभारी बाह्या सदा. ज्ञानदेव म्हणे व्यासाची एक खुणा, द्वारकेचा राणा पांडवा घरी. देवाची ये द्वारी उभा क्षणभरी, तेणे मुक्ती चारी साधी येल्या. क्षणभर जरी देवाच्या द्वारामध्ये उभा राहिला, पहिलीच ओळ देवाची ये द्वारी उभा क्षणभरी, तेणे मुक्ती चारी साधी येल्या. सगळी मुक्ती मिळून जाते. एक क्षणभर देवाच्या दारात तुम्ही उभा राहिलात तर संपलं. मग माझ्यासारखा एखादा दुष्ट विचाराचा असतो, तो मंदिराच्या बाहेर उभा राहतो, असा क्षणभर उभा राहतो, देवाला नमस्कार करतो आणि म्हणतो झालं. अरे देवाच्या दारात क्षणभर उभं राहावं, थोडंसं बसावं, म्हणून मंदिराच्या बाहेर आलेली माणसं देवाच्या ओवरीवर आपलं बूट टेकवल्यासारखं करतात आणि उठून निघून जातात. झालं ना, मला मिळाली मुक्ती. माऊलींनी सांगितलंय, देवाची ये द्वारी उभा क्षणभरी, तेने मुक्ती चारी साधी येल्या. असं क्षणभर उभं राहून मुक्ती मिळू शकते? मी गेलो होतो, मी केलं होतं, अहो एवढंच काय, मी देवाला रंगकाम अर्पण केलंय, मी त्याच मंदिराला फरशी अर्पण केली आहे, त्याच मंदिरावर रोषणाई केली आहे, नाव लावलंय माझं मोठं, मी केलंय. येणाऱ्या प्रत्येक माणसाला कळावं ना मी केलंय, म्हणून मी तिथे नाव नोंदवून ठेवलंय, नाव कोरून ठेवलंय, कोरून ठेवलंय नाव मी, आणि तरीही मला मुक्ती नाही मिळत. क्षणभर काय, मी मनभर वेळ तिथे थांबलो, पण मुक्ती मिळाली नाही. कशी मिळेल मुक्ती? कशी मिळेल? ती काय लग्नातली नुकती आहे? पांचटपणा झाला ना हा. असं कुणी मागितली, द्या मुक्ती द्या मुक्ती द्या, किंवा कुणी वाडप्या फिरतोय मुक्ती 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 करत आणि घाला थोडी, असं म्हटलं की घातलं नाही ना, पांचटपणा नाही आहे हा, लक्षात ठेवा. वाडप्यानी मुक्ती वाढपाला सुरुवात केलेली नुकती नाही आहे ती. तुम्ही जावं, क्षणभर त्यांना थांबावं, तुमच्या पात्रात मुक्ती टाकावी, तशी मुक्ती टाकावी, असं नसतं होत. त्यासाठी काय केलं पाहिजे? मी सोडून गेलं पाहिजे. जूतों के साथ अहम यहीं उतारिये.
मीपणा सोडून जातच नाही आपण. सगळं मी केलंय, मी केलंय, मी केलंय, मी केलंय हा भाव मनामध्ये येतो. आणि जेव्हा मी केलं आहे हा भाव मनामध्ये येत असतो तेव्हा मुक्ती मिळत नाही. हा मीपणा आपण सोडून जात नाही. देवाच्या दारात जायचं कसं असतं माहित आहे का? जायचं कसं असतं? सागराचे संगे नदी बिघडली, नदी बिघडली सागराची झाली. गुरुची या संगे शिष्य बिघडला, शिष्य बिघडला ज्ञानरूप झाला. परिसाचे संगे लोह बिघडले, लोह बिघडले सुवर्णाची झाले. आम्ही बिघडलो तुम्ही बिघडाना. आलं? ज्ञानदेव म्हणतात आम्ही बिघडलो तुम्ही बिघडाना. आपण समजतोय आम्ही बिघडलो तुम्ही बिघडाना. एकरूपता काय असते? दोन नद्यांचा संगम होतो, दोन नद्यांचा संगम होतो. या संगमामध्ये यमुना येते खळखळ खळ डोह घेऊन आपला, गंगा वाहत असते खळखळ खळखळ अशी प्रचंड वेगाने. शांत संयमी यमुना आपल्या शांत वेगाने अवखळ खळखळ वाहणाऱ्या गंगेत मिसळते आणि ती गंगेच्या प्रवाहात सम्मिलित होते. तिचं शांत खोल डोह, संथ वाहणारं पाणी आपलं अस्तित्व संपवून टाकतं गंगेच्या खळखळ अवखळ पाण्यामध्ये. ती गंगेत विलीन होते आणि पुढे गंगा बनून जाते, यमुनेची गंगा होते आणि ते पुढे दोन्हींच मिळून तीर्थ होतं, ज्यात जळतील पापे जन्मांतरीची म्हणून लोक डुबकी मारतात. ही गंमत आहे, ही गंमत आहे. देवाच्या दारात जाऊन क्षणभरात थांबून मुक्ती मिळवायची असेल तर काय केलं पाहिजे? केलं हे पाहिजे की तिथे जाऊन मी समरस झालो पाहिजे, त्यात मिसळलो पाहिजे, हे आम्हाला कळलं पाहिजे. देवाची ये द्वारी उभा क्षणभरी, तेणे मुक्तीचारी साधी येल्या. हरिपाठाचा अभंग म्हणजे हरीकडे पाठ करून म्हणायचा अभंग नाही आहे, अजिबात तसा अभंग नाही आहे. जेव्हा तुम्ही देवात समरस व्हाल, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. तुम्हाला मिळालेल्या पुण्याची गणना कशी होईल? जेव्हा तुम्ही देवामध्ये विलीन व्हाल. काय असतं सोपं सांगतो, खूप सोपं करून सांगतो. राधा आणि धारामधला फरक ओळखा, मग तुम्हाला कळेल काय करायचं असतं ते. राधा आणि धारामधला फरक ओळखायचा. धारा काय असते?
पावसाचं पाणी पडतं आणि वाहत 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 छोट्या छोट्या प्रवाहातून, अवखळ प्रवाहातून ते ओढ्यात येतं. ओढ्यातून वाहत वाहत एखाद्या नदीत जातं, नदीतून वाहत वाहत दुसऱ्या मोठ्या नदीत जातं, तिथून ते नदमध्ये जातं आणि तिथून ते सागरात जातं. ही असते धारा. राधा काय आहे? राधा आपल्या हरीकडं, आपल्या मुळाकडं जात असते. शब्दांची हेरफार बघा. राधा धारा. राधा ही भवसागरातून आपल्या उगमाकडं, आपल्या मूळ स्थानाकडं जात असते. तिला ओढ हरीची आहे, तिला ओढ सागराची नाही आहे, तिला ओढ हरीची आहे. आणि धारा तिला ओढ सागराची आहे. आपण भवसागराचा ओढ त्यागून, त्याचा मोह त्यागून आपल्या उगमस्थानाकडे जायला लागू तर मग क्षण एक पुरे प्रेमाचा, वर्षाव पडो मरणाचा, है ना. क्षणभरामध्ये नक्की मुक्ती मिळेल. देवाची द्वारी उभा क्षणभरी, तेने मुक्तीचारी साधी येल्या. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. ही अवस्था नक्की येईल, नक्की येईल. पण कधी येईल? जेव्हा स्वतःचा मीपणा सोडून गेलो तर. मी देवाच्या दारात थांबलो होतो पण मुक्ती मिळाली नाही, हा जो भाव, हा जो प्रश्न, ही जी अवस्था आपल्या मनामध्ये येते, ती अवस्था दूर करण्यासाठी माऊली सांगतायत, क्षणभर थांबा. पण कसे थांबा? त्याच्यात एकरूप होऊन थांबा. मंदिराच्या बाहेर काय काय असतं बघितलंय का? बहुतेक जुन्या मंदिराच्या बाहेर जाऊन बघा, त्यात वेगवेगळी शिल्प असतात. गाभाऱ्याच्या बाहेर, वेगवेगळ्या सभामंडपाच्या मध्ये वेगवेगळी शिल्प असतात. कधी कधी या सभामंडपातील शिल्प अगदी रोमॅन्टिक सुद्धा असतात, तुमच्या भाषेत रोमॅन्टिक सुद्धा असतात, म्हणजे रोमांसची आहेत, प्रणयाची आहेत. ही सगळी मंदिराच्या बाहेर का असतात माहित आहे? गाभारा मोकळा असतो. हे सगळं बाहेर ठेवायचं आहे, मग आत जायचं आहे. रथ, घोडे, हत्ती, सुख, उपभोग, वासना, विषय, विकार हे सगळे मंदिराच्या बाहेर आहेत. तुम्ही आलात की तुम्हाला पकडायला टपलेले आहेत. तुम्ही बाहेर आलात की हे त्या त्या विश्वात आलात. आत जाताय तेव्हा या सगळ्याला बाहेर ठेवून जाताय. सगळ्या विकारांना, वासनांना, सुखांना, उपभोगाला, ऐश्वर्याला, संपत्तीला आत ठेवून, बाहेर ठेवून आत जाताय. आणि जेव्हा हे बाहेर ठेवून आत जाल, स्वतःवरची सगळी आवरणं काढून आत जाल, तेव्हा तुम्हाला नक्कीच ईश्वर सापडेल. देवाची ये द्वारी उभा क्षणभरी, तेने मुक्ती चारी साधी येल्या. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. हे लक्षात घ्या. Haripath म्हणता म्हणता लक्षात ठेवायचं आहे. मला देवाकडे जायचंय, ते कसं जायचंय? राधा बनून जायचंय, मी पण त्यागून जायचंय. विषय विकार वासना सगळ्या दूर ठेवायच्या आहेत आणि स्वतःला अर्पित करायला जायचंय ईश्वराच्याकडं. बघा, सगळी मुक्ती मिळते. उरलेला भाग पुढच्या भागामध्ये बघूया. नमस्कार.